जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन भाविकांनो, श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्यानुभव या भागात आज आपण पाहणार आहोत सौ चंदा सिद्धार्थ ठाकरे नाशिक या माऊलीचा अनुभव. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका. अनुभवाचे बोल आहेत महाराजांमुळेच पैसे मिळाले. जय गजानन. मी सौ चंदा सिद्धार्थ ठाकरे नाशिक येथे राहते. माझी महाराजांवर खूप श्रद्धा आहे. महाराजांची मी मनापासून भक्ती करते. लग्न झाल्यानंतर मी आजारी असायचे, परंतु केवळ महाराजांमुळे मी त्या आजारातून बरी झाले आणि त्यामुळेच माझ्याबरोबरच माझ्या मिस्टरांचीही महाराजांवरची श्रद्धा वाढत गेली. आम्ही दररोज घरी श्री गजानन विजय ग्रंथातील अध्याय वाचतो, आरती करतो. पंढरपूरहून येणारी पायदळवारी शेगाव येथे आल्यावर महामोदक नैवेद्य दाखवून त्याचे शेगाव येथे वाटप होणार आहे, त्यासाठी आपण स्वइच्छेने मोदक द्यावे हे मोबाईलच्या माध्यमातून कळले. त्याप्रमाणे मोदक देण्याची इच्छा झाली आणि 3 ऑगस्टला सौ स्नेहा कुलकर्णीकडे मोदक दिले. त्यांनी ते 6 ऑगस्टला 2019 रोजी वाटप करणार असल्याचे सांगितले. मागच्या वर्षी 20 सप्टेंबर 2018ला माझ्या सासऱ्यांची देवाज्ञा झाली. त्यासाठी आम्हाला ताबडतोब गावाला जायचे होते, परंतु आमच्याकडे पैसे नव्हते. म्हणून आम्ही माझे सोन्याचे कानातले व अंगठी बँकेत गहाण ठेवली आणि त्या पैशातून गावाला गेलो. नंतर आल्यावर आम्ही रोज महाराजांना सांगायचो की ते तारण ठेवलेले दागिने लवकरात लवकर पैसे भरून परत आणले जाऊ देत, परंतु ते शक्य होत नव्हते. पण ते फक्त आणि फक्त महाराजांमुळे शक्य झाले. महाराजांनी आमची प्रार्थना ऐकली. 6 ऑगस्टला शेगाव येथे मोदक महानैवेद्याचे वाटप झाले आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी माझ्या मिस्टरांच्या बँकेच्या खात्यामध्ये 9,000 रुपये जमा झालेले होते. आम्हाला दागिने सोडवण्यासाठी तेवढ्याच पैशाची आवश्यकता होती. 1 रुपया कमी नाही की जास्त नाही, बरोबर तेवढेच पैसे जमा झाले. आम्ही चौकशी केली, पण कोणी जमा केले ते कळलेच नाही. पण महाराजांनीच आमची प्रार्थना ऐकून आम्ही पाठविलेल्या मोदकांचा स्वीकार करून आम्हाला प्रसादच दिला. संत श्री गजानन महाराज आपल्या भक्तांची इच्छा नेहमीच पूर्ण करतात. तरुणपणी ब्रह्मचारी, म्हातारपणी करसी नारी, अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार, घर एकदा पेटल्यावर कूपखनने निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केली साटाटी, ते अवघे गेले शेवटी टाकून यातच लागी. संत कवी दासगणू महाराज. जय गजानन, श्री गजानन. धन्यवाद.